विष्णू शेंडे मी.
बर.
आज आम्हाला कांदे लावायचे.
लिंबुणाचा बाग कसा दिसतोय बघा, किती मोठा लिंबूचा बाग आहे. आता इथं गाडी लावली, आता दावे सोडायची आणि गाडी खाली करायची. हे गाईज, मी सुमित, स्वागत आहे तुमचं मराठी ब्लॉगमध्ये. एक खेप नेलेली आधी ह्या वावरातली आणि एक खेप राहिलेली न्यायची. ती आपण आता आलोत न्यायला. ही ज्वारी काढली होती, बाटुके बाहेर सोडलं, वाळ होतं म्हणून काढून बांधून आता ही गोठ्यावर न्यायची भरून. एक खेप नेलेली दोन दिवस झाला आधी, आता ही न्यायची खेप. आता भरायची गाडी बघा आता ही सगळी आपली. आता सगळी आपण खेप भरून झालेली आहे. आता ही दुसरी खेप आहे. पहिल्यांदा एक खेप नेली ती दाखवतो तुम्हाला. आता तिथे जाऊन वाडग्यात खाली करायची बा चालली. चला, आता मी बी वर बसतो गाडीत. हे बा, आता बसतोय मी गाडीवर. हा चालली. हा इथं रोप उपटी तिथं इथं तुम्हाला एक व्हिडिओ दाखवतो मी. इथं रोप उपटीत आणि बायांची टोळी आलेली दहा बायाची कांदे लावायला.
विष्णू शेंडे मी.
बर.
आज आम्हाला कांदे लावायचे दीड एकर.
लिंबुणाचा बाग कसा दिसतोय बघा, किती मोठा लिंबाचा बाग आहे. उन्हा जायचं तिकडे. बरे.
आपली इकडून गाडी चालली आणि मोरून आली मोटरसायकल. बा इथं वाट नसल्यामुळे न्याचाच बा व्हिडिओ तुम्ही बघितलाय ते रोप उपटीताना काय म्हणतोय
आयला काय म्हातारीची आईश बाबा.
हे बा कांद्या लावणारे बाया कशी गाडी चालली. फोटो नाही व्हिडिओ आहे. हे बघा टुळीवर काट्या काढावं लागते ते बा वाडग डुकरामुळे नाही ते. ओके सगळं आणलेलं पांगून खाते तर हे सगळं वाडगं पॅक केलेलं आहे कडीने काट्याने. इथं वाटे आज जायला काट्या काढी तिथं आता पप्पा काट्या काढा ना तिथं काढा लाकडाने घुसत्या बैलाच्या पायात. नाही जा च्या हा आली काट्या कडिंग काढलेली बा तिथं खाली करायची. पहिली खेप तिथं खाली केलेली. कुंकून येऊन द्यायची. हा हा रब्बी बा तिथं पहिली खेप खाली केलेली. हा आता इथं वळून खाली करायची. हा आता इथं गाडी लावली. आता दावे सोडायची आणि गाडी खाली करायची. आता गाडी द्यायची वर करून बा दिली. आता मोर चाक ढकलायची आणि तसाच हेल खाली पाडायचा. हम्म घसरत आहे का गाडीत आहे तसाच होता हेल तसाच खाली उतरीला वर करून दिलाय म्हणून बघा जसा रचील तसाच. दोन एक मिनिटात गाडी खाली. हे बाई खाली नाही झाली गाडी तशी <coughs> म्हणून हाताने काढावं लागलं. मग सगळं पांगलं. आता द्यायची बैलगाडी सोडून झालं आपलं वाहून. असेच नवीन नवीन मराठी ब्लॉग बघण्यासाठी लाईक आणि फॉलो करा. भेटूया उद्या सकाळी आठ वाजता अशाच न मराठी नवीन ब्लॉगमध्ये. तर.